कागद आलाय का? ते माहितीच्या अधिकारात दिलेला कागद आलाय का सगळ्याकडे? आधी सगळ्याकडे आली का बघा. माहितीच्या अधिकारात जी मला तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटलवर महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत जे उपचार केले गेलेत आणि त्या उपचाराच्या बदल्यात राज्य सरकारकडनं त्या हॉस्पिटलला देयक अदा केलेत किंवा पैसे अदा केलेत, त्याचा 2012 पासूनचा पुढचा तपशील त्या ठिकाणी तिथं देण्यात आलेला आहे. ती कागद आला का तुमच्या सगळ्याच्या हातात? सगळ्या पत्रकाराच्या हातात आलाय? आल्यावर सांगा की. सर्वप्रथम या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार कैलासदादा, सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय दादा दुधगावकर साहेब, सन्माननीय जगदाळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय मसूदभाई, सन्माननीय माजी नगराध्यक्ष नंदुराजे निंबाळकर, सतीशजी सोमानी आणि या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मी त्या दिवशी जे काही सभेत बोललो ते माहितीच्या अधिकाराखाली Terna speciality hospital and research centre ह्याच्या बाबतीत माहितीच्या अधिकाराखाली जी माहिती मागवली होती आणि त्या माहितीच्या आधारे त्या हॉस्पिटलनं महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत 2012ला 24 पेशंटवर 25 प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या आणि 2,50,750 रुपये राज्य सरकारकडनं घेतले गेले. 2013ला 16 पेशंटवर 138 प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा अजून काय म्हणते ती क्रिया किंवा थेरपी जे काय केलं गेलंय ते त्याच्या बदल्यात 10,13,500 रुपये त्याच्याकडनं घेतले गेले राज्य सरकारकडनं. आणि 2014ला 9 पेशंटवर 80 प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा थेरपी हे केलं गेलं आणि त्याच्यातनं 11,32,500 रुपये घेतले गेले त्या वर्षात. माझं म्हणणं हे आहे की त्यांचेच पुत्र दावा करत होते की आम्ही मोफत इथले पेशंट त्या हॉस्पिटलला नेतो आणि मोफत उपचार करतो. तर माझा माहितीच्या अधिकारातनं जो खुलासा झाला त्याच्यात त्यांचा पहिला भांडाफोड झालाय की त्यांनी मोफत उपचार रुग्णावर केलेले नाहीत.
प्रत्येक रुग्णाचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड त्या ठिकाणी घ्यायचे, महात्मा फुले जनआरोग्य योजनेसाठी त्याचं प्रपोजल पाठवायचं, तोपर्यंत त्या पेशंटला 10-10, 15-15 दिवस ताटकळत ठेवायचं. जेव्हा राज्य सरकारकडनं त्याला मंजुरी यायची त्याच वेळेस या लोकांनी त्या लोकांचे ऑपरेशन केलेले आहेत. आणि माझा मूळ मुद्दा हा आहे की ज्या 16 पेशंटवर 138 प्रकारच्या शस्त्रक्रिया किंवा थेरपीज केल्या ते जाहीर करावं. समजा रुग्णावर उपचार केलं ते जाहीर करण्यात काय कारण, म्हणजे अडचण काय असायचं कारण आहे? कारण आम्हाला ह्याच्यात शंका येते की तुम्ही नुसतं बोगस पद्धतीच्या तपासण्या केलेल्या किंवा शस्त्रक्रिया केलेल्या दाखवल्या गेल्यात आणि त्याच्यापोटी राज्य सरकारकडनं बिलं उचलली गेलेत. कारण 2013ला 16 पेशंटवर 138 आणि 2014ला 9 पेशंटवर 80. मला वाटतं हा आकडा संशयास्पद आहे. आणि म्हणून ही कोण पेशंट आहेत, काय काय शस्त्रक्रिया केल्या ती सांगावं आणि पहिल्यांदा कबूल करावं, त्यांचं वाक्य मागं घ्यावं की आम्ही संबंधित पेशंटवर मोफत उपचार केले. हा माझा पहिला मुद्दा जो आहे, मला वाटतं ह्याच्या बाबतीतलं स्पष्टीकरण मी तुम्हाला दिलंय. दुसरा आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांचं म्हणणं असं आहे की मेडिकल कॉलेज इथं मंजूर असलेला काय पुरावा आहे तुमच्याकडं? मला सांगा, कुठलंही राज्य सरकार, त्यावेळेस पद्मसिंह पाटील मंत्रिमंडळात मंत्री होते, कुठलंही राज्य सरकार एखादं मेडिकल कॉलेज केव्हा मंजूर करतं? त्याचा प्रस्ताव जावा लागत असेल ना आधी की बाबा आम्हाला हे मेडिकल कॉलेज अमुक अमुक ठिकाणी करायचंय. मग त्यावेळेस मंत्री असणारे पद्मसिंह पाटील जर धाराशिवमधनं निवडून येत असतील तर धाराशिव जागेचा प्रस्ताव देणं अपेक्षित होतं त्या मेडिकल कॉलेजसाठी. पण धाराशिवच्या लोकांवर अन्याय करून, धाराशिवच्या लोकांना तोंडाला पानं पुसून, धाराशिवला गरज असताना मुंबईतल्या नेरूळ या ठिकाणच्या जागेचा प्रस्ताव मेडिकल कॉलेजसाठी का दिला गेला 1983ला? तुम्ही मंत्री आहेत, मंत्रिमंडळातले सदस्य आहेत, तुमचा अधिकार आहे, तुम्ही तुमच्या मतदारसंघाचा विचार करणं अपेक्षित होतं. असं असताना तुम्ही नेरूळचा प्रस्ताव का दिला? आणि तुम्ही प्रस्ताव दिल्यावरच राज्य सरकारनं मंजुरी दिली असेल ना? राज्य सरकार आलं तुम्हाला मुंबईतच घ्या म्हणून मागं लागलं होतं, काय बी करा मुंबईतच घ्या असं म्हणून मागं लागलं होतं का? आणि मला वाटतंय हे पहिला सगळ्यात मोठा गोंधळ त्या ठिकाणी घातला गेलाय की कॉलेज धाराशिवला न करता मुंबईच्या नेरूळ या ठिकाणी केलं गेलं. तिथं ते रिसर्च हॉस्पिटल नावानं आता मोठं हॉस्पिटल काढलं गेलंय. माझा सर्वसामान्य नागरिकाला हा प्रश्न आहे की धाराशिवला त्या दवाखान्याची गरज अधिकची होती का नेरूळ मुंबईतल्या लोकांना अधिकची होती का? धाराशिव बाग सदन आहे का मुंबईपेक्षा? धाराशिव मधल्या लोकांना इलाज करायचा असेल तर इथं भरपूर वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत का? मला वाटतं हा सवाल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट हा ट्रस्ट जो रजिस्टर्ड झालाय, हा ट्रस्ट रजिस्टर्ड झालाय तेरणा नगरला. या ट्रस्टचा काय उद्देश आहे हे जे कॉपी मी तुम्हाला देतो की ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय सोयी सुविधा उपलब्ध करणं, शेतकऱ्याचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान आणणं, त्याचे प्रयोग करणं आणि शेतकऱ्याची उन्नती साधणं. काय तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टनं शेतकऱ्याची उन्नती साधली आणि मेडिकल फॅसिलिटी ग्रामीण भागात तयार करा म्हणते. मग नेरूळ मुंबईमधला भाग हा काही ग्रामीण भाग आहे का? मग तिकडं का कॉलेज केलं गेलं? धाराशिवमध्ये 83ला कॉलेज झालं असतं, धाराशिवला हॉस्पिटल झालं असतं, तर त्याचा लाभ, त्याचा फायदा धाराशिवच्या लोकांना झाला नसता का?